यो रस्ता बनवली वरती ब्रिज. 2 दिवसांनी लगे खड्डे बी भरलं.
तुला कसं माहिती?
मी इथं जाते ना.
<laughs>
2 दिवसांनी लगे खड्डे बी भरलं.
तुला का का बोललो मी? बरं बिल्डिंगच्या खाली आहो बरं तुमचे. काय का म्हणजे काय?
हे आमचा नाना शेटे नाना. नाना अंपायर बनले.
लढशील ना? लढशील ना? बोल मामा, बोल मामा. हा मामा. मना घाबरून जर पळाली, लढलीस ना, जाम मारीन. आता नवरात्राने येशीलच.
आम्हाला पोत्यान भरू आपण.
नवरात्राने येशीलच होम मिनिस्टर केला तवा कुठं?
पावडर लावायची गरज लागत.
का तू कालास ना?
ओ मग तरी मी थोडं थोडं गोरा दिसतं पावडर लावून लावून.
हा.
तुझी भाची
तुझी भाषाच नाही होते कवडी मोठी चेन.
कोण होता आई तुझं यो? शेठ आमचं कोण होतं? Hi guys, welcome to my YouTube channel mister Rupansh YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज, किती दिवस झाला माझ्या चॅनलला मी ब्लॉग नाही टाकला आज तक. तर आता आम्ही चालले श्रुतीची घरा, अजून आत्याच्या घरा आमचे सांगपाडला. त्याच्यानंतर आम्ही चालल्या कुठे चालल्या? त्याच्यानंतर घराकडे कुठं प्रमोशन आहे ना,
प्रमोशन नाही.
मग ते ओपनिंग आहे ना घराची तरी.
हा, ओपनिंग ओपनिंग.
तर सातबारा उतारा तो पार्ट 2 झालेला ना, त्यांची ताईने काही कणाच्या दुकान टाकले.
दुकान नाही, हॉटेल टाकले.
हॉटेल का ते त्याच्या ओपनिंगला चालल्या. आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहत. आम्ही आल्या सीएनजी टाकायला काटलीला.
हा.
का बोलतो तू?
चैन बिन गलन टाकून आणलीच म्हणजे.
मग ते दिवशी घालून आलेला मग मला पटली.
चैन जेली, चैन तुटली तर तुला लय मारीन मी.
कशी तुटल? ते दिवशी घालून आलेला मला पटली म्हणून मी नाही घातली आज.
32,000 का चैन है, बत्तीस हजार का.
किती? 32 म्हणजे 32.
32, हा.
समजलं.
अरे, इंग्लिश बोलायला लागला रे रुपांश भाई.
माहिती मला.
भाई इंग्लिश बोलायला लागला.
चेन मस्त घेतली तुम्ही माझ्यासारखी.
बस का?
पण माझी पतली आहे, तिकडे जाड आहे.
तुझी गोल्ड आहे.
तुझी सोन्याची आहे.
माझी गोल्ड आहे.
मग माझी का?
डायमंड आहे.
आमचा नाद नाही करायचा.
<laughs> नाद नाद नाही करायचा.
डायमंड. चमकतील आहे.
मग
मग
कसं कसं वाटलं तुला यावर्षी गणपती? कसं वाटला?
मस्त वाटला, मस्त वाटला.
मग बाकी?
बाकी काही ना, मजेत चाललाय सगळा.
किती दिवस झालं भाजी खाल्लीस?
10, 15, 15.
11 दिवस.
15 समज ना.
11.
11 के.
हा, 11 दिवस भाजी खाल्लीस तू.
मग मामाचे होतो, किती दिवस ब्लॉग बनवायला ना भेटला.
हो ना.
तू बोललेलास पण तुम्ही ब्लॉग नाही घेतला तिकडं.
तेच ना.
तू आवरून नाराज कला झालेस?
मी नाराज नाही रे.
हं?
माझी ना झोप पूर्ण नाही होत ना आणि 10 दिवस झालं जिमला नाही गेलो.
किती, 10?
हो ना, गणपती.
गणपती तुला जायलाच लागेल गौरी या काय गणपती आता.
आता झालं, गौरी गणपती झालं, आता विसर्जन चालू झालं.
आणि आता आपली आत्याचा गणपती आहेत ना अजून 21 दिवस.
21 दिवस आत्याचा गणपती.
अजून लय दिवस आहेत, 11 दिवस आहेत अजून, 11.
आपलं आता एक काम झालं का आपण बी माईचा गणपती आणू ना.
ते माहिती गणपती कला तिथून सांगू तेव्हाच गणपती झाले म्हणून.
हा.
हा.
बाबा, तुला सगळं माहित रे.
अरे कोण कोण आम्ही माहिती ना मला.
कोण आहे सांग ना.
रील स्टार राव.
रील स्टार आहेस.
मग.
<laughs> माकार बोलतो माझीच लाल.
ही मला ती डेअरीवाली आणि कबूल होती माहिती का?
हा.
दूध घ्यायला गेलेलो.
हा.
तू बोल पोरगी आहेस का? पोरगी ना मग तुमचं बोलते शेट का बोलते तुला पोर समजतं का ना? बरं, माझ्या शेटला पट्ट बरं दोन तिला वाटलं मी पोर आहो, दोन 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 काना घालता ना मी. ते बोलली तुमच्या शेटला आवडतो का? हा बरे आवडतो. शुद्ध बोलत होती ना, मग मी बी शुद्ध बोलायला लागलो.
हा.
हा.
हे बघ, तुला आता आयडिया सांगता, ब्लॉग बनवताना ब्लॉग चालू ठेव.
कमोन. हा.
आता तू ब्लॉग बनवतस.
ओके.
जेव्हा तुला बोलायचं असेल ना तेव्हा तुझ्याकडे कॅमेरा मारायचा.
हा. हा.
माझे मला काय बोलायचं असेल ना तेव्हा माझ्याकडे कॅमेरा हा, अशी आयडिया.
तर तुझ्या कॅमेरा मारायचा. तू आज गोरा लई दिसतस.
मी काला गावा झालो, गोरात तर हा.
ए वर.
शूट शूट करू करून मी काला झाला.
काला.
मी पहिले कवरा गोरा होतो.
मग?
इथं बघ, यो कलर बघ माझा, यो कलर बघ कवरा रास कलर.
व्हाईट.
व्हाईट, हा व्हाईट.
मी पण मला पावडर लावायची गरज लागत.
का, तू काला आहेस ना?
हो, मग तरी मी थोडं थोडं गोरा दिसत पावडर लावून लावून.
हा, आता कसा ब्लॉग बनवलास?
आता कसं म्हणजे आमचं इथे स्प्रे मॉलचं काम चालू हो बघा.
मग? असं ब्लॉग बनवायचा.
असं म्हणत की.
हा, तुला आता मोबाईल घेऊन देतो मी.
घे ना, पण ह्यो रस्ता बनवली वरती ब्रिज. 2 दिवसांनी लगे खड्डे बी भरलं.
तुला कसं माहिती?
मी इथं जाते ना, 2 दिवसांनी लगे खड्डे बी भरलं.
<laughs> आवरं खराब झाले.
का सांगू?
कुठं रस्ता आहे, कुठला रस्ता आहे दाखव ना ते ब्लॉग मध्ये.
आपला मॉलचा रस्ता, इथं मॉल आणि ते खालचा रस्ता आणि तो वरचा रस्ता.
कुठला रस्ता चांगला?
यो रस्ता चांगला त्याच्या
म्हणजे वरच्या पेक्षा ह्यो खालचा रस्ता चांगला.
हा.
असं का?
कारण की तो आवरं खराब झाला, डंपर बिमटी जातात.
हा, पोलिसांना नाही.
मग डंपर आला ना.
ये डंपर वाल्यांना नाही, जे रस्ते बनवतात त्यांना.
पण त्यावेळी वरतीच केला बनवायला पाहिजे.
हा.
पहिले यो बनवायला पाहिजे होता, इथं असते येतात, इथे गौरी सुसा सुटत येतात.
म्हणजे ते वरच्या गाड्या वर्ष तसाच जातील, खालच्या गाड्या इकडे जातील.
आता इथं बी रस्ते काम चालू आहे इकडचं.
तुला मंत्राचा पद द्यायला लागेल.
पोपट घेऊन जाऊ का जाऊन भविष्यवाणी करू, पैसे तरी भेटतील आपल्याला.
काय काय काय?
पोपट नेऊ ना, भविष्यवाणी करू का?
कसं पोपट नेशील सांग.
अंकल जी, तुझे पैसा मिलेगा, मेरा आशीर्वाद है.
हाँ.
हाँ.
और पोपट मिट्टू पोपट को क्या पूछेगा?
पोपट को बोलूंगा, पोपट बोल रही इसको पैसा आने दे.
हाँ.
लेकिन तोता बोलल पैसे येतील. लगेच 2 दिवसांत पैसे येऊ दे ना आलं तरी चालतील, पण आपल्याला पैसे भेटतात. पैसे घ्यायचे काम पाहिजे ना आपल्याला.
चालेल.
लोक किती मिनिटं झाला? 4. तर गाईज, आम्ही पोचलो होतो खिरकलीला पाया पडायला. समी तिकडे हार घेतला सॅमी. हा.
काय बोलतो?
काही ना, ब्लॉग बनवता.
ब्लॉग बनवता?
हो.
अरे बाबा, यो ब्लॉगर आले ये बाई, यांनी नकली केसा लावले नाही का?
ए, तर गाईज, आता आम्ही पोचलो सांभाळायला. आता आम्ही चालले पहिले श्री दिदीची घरा. कुठं पायरी चालतं आपण आता लाईटी बिटी सगळ्या बघणार. गणपती नाही येत.
गणपती नाही यांची ते?
ये.
मग
ये वर्षी वरती असतं वाटतं.
कसं व्हायचं आता? वरती आहे काय?
हा, सॅमीने घेतला आणि खिडकी दिशा हार. तो खिडकली माणूस काही बी बोलत
ही आली लालपरी.
आली. असतं.
फोन केलता.
हा?
आणि जस्ट फोन.
तर गाईज, आम्ही आता जस्ट शांपाराला पोचलो. आमचा आई दादा काय करतात?
इथंच आहे, किती दिवस झाले.
हॅलो.
माहिती आहे, भावा शेटवलेचं ऑपरेशन झालंय. आणि आमची श्रुती दीदी आणि याला फोन सॅमी शेटला.
सामपाड्याला?
याला अंकल साडेवारी फोन येत.
सामपाड्याला आहे ना, श्रुतींच्या घरा बसल्या आयो का आयो.
साईड ना.
अक्षयचा भाऊ, ते दुसऱ्या मावशीचा पोऱ्या.
साईड ना.
जस्ट आलो का आता?
पागल करे दादा.
ए, ये घे.
पान नको मला.
पडायला आमच्या घरी कोण आहे?
आकार मशी बोलतो, खोटी बोलतो.
कोण आहे?
हॅलो.
कोण आहे?
मामी.
अरे जस्ट आलाय.
ए, कुठे गेला चायनीजचा क्वीन?
फोन केल्यावर.
हा, चायनीज कुठे आतमध्ये टाकले आमचा किंग. तू किंग आहेस?
पहिला आधी
नाही, मी किंग नाही, साधा माणूस आहे.
साधा का?
वरतीच नाही नेला मी त्याला.
तर काय तिथं आले आता नाश्ता, काजू, पिस्ता, अजून याला काय बोलते, खजूर.
कालं खजूर.
हा. मग खजूर गोर असतात का गवा? कालच असतात ना?
कालच असतं.
मग यो पाणी की थंड यो.
पाणी पाणी.
आणि चॅमीने खिरकलीशी हार आणल्यान.
मोठं मोठं.
तो किती किती रुपयाला हात घेत होता? 200 200, 300 300.
400 रुपयाला एक.
कुठे 400ला? नशीब 100 वाला घेतलंस. तुला माहित ना का वरती गणपती असतात ना?
नाही ना माहिती.
मला बी माहित नव्हतं, आता माहित पडलं वरती गणपती असताना. मी का बोललो ब्लॉगमध्ये, पण तो जर आपण कॅमेरा नव्हता पोचला ना, म्हणून बोलायला ना भेटला.
तिला विचार बरं सर, कुठे टाकले बरं पार इथून हे दुकान?
का पार घेतली का?
कपडे शिवायचं दुकान टाकली बघ त्यांनी.
हो का?
हो.
कपडे शिवायचं किती?
कपडे किती म्हणजे डिझाईन तुला शिवून दाखवा.
दे मग. बी संत कुत्र्यांचं कुत्रा.
रुपाली दिसतील सेम मग.
रुपाली.
रुपाली.
मी पोर हो का? त्या दिवशी मी ने म्हणजे साडी लावलेली रुपाली सारखी आहे ना.
कवा लावलेली सारी?
अरे, तेव्हा आपण प्रमोशनला गेलेलो आपण.
हा हा हा.
ते तुला एक सांगू मी? तू लोपालिकाला बोलते सांगू, मॉलमध्ये मी आपण होतो, जेडी, तू, मी, तेव्हा मी रुपाली बनलेलो, टोपी घेतलेली माहिती आहे ना?
तो बघ मागे तुझा भाऊस.
आवरा झाडा भाऊस माझा, माझा झाडा भाऊस आहे, माझा पतला भाऊस आहे. यो गेंड्या गेंड्या.
मग तू लेंड्या.
ए, कुछ भी बोलते ना तुम्ही.
ती बघ त्यांच्या जरा पाया पडायला, त्याच्याशी तिच्याशी बोल काही.
तू आमचं मेन शेट आहेस ना, तुझ्याशी बोलायला नको.
वरती बोलू.
वरती बोलू ना, रील्स बी म्हणो.
हा, बंद कर आता मग.
तोंड दुखलं का तुझा? बोल बोलून कसं तोंड दुखतं. चला, काय झालं? तुझी बहिणी ना आत्या बोलायला पाहिजे, दीदी बोलता तुम्ही. नाही.
बोल दीदी, चांगली दिसते तुला.
तर गाईज, आम्ही पोचलो आता श्रुती दीदीची घरा, म्हणजे वरती पोचलो ना.
हा, मोठ्या पप्पाच्या घरी.
हा, इथे मकर कुठली आहे?
वैष्णोदेवीची.
आणि इथे गणपती, ते वर्षी गणपती मोठा होता. हा, बोल.
तुला काहीतरी द्याव की गणपतीचा वर्ष.
हा?
द्याव का? बोल.
ए, पोपटाचं नाव इथं.
थांब, देता थांब.
हे तिथे बी पोपट आहेत आपल्यासारख्या.
वरती पण आहे.
रुपांश.
दोन.
कॅमेरा इकडे कर ना. ई जे. अरे जे कडक कडक काढून आणले कोणतरी.
ठेव तिकडे, ठेव कुठे? तुम्ही पाहिले, तुम्ही एकटी घरा बी असाच केलेला.
जा पाया पड, चल. चला गाईच, रुपांश बघा आता पाया पडतं आणि आजचा ब्लॉग आपण रुपांशच्या यूट्यूब चॅनलला टाकणार आहोत. पहिले तुम्हाला मकर दाखवत आहो. बघा मकर, बघा मकरीचं डेकोरेशन बघा. जय माता दी. बघा, सरसे स्वागत करतो आम्ही. सुस्वागतम सुस्वागतम. बघा मकर, जय माता दी. क्या बात. कोणी बनवले आवरी वारी मकर? तुम्ही केले? पप्पानी, नानानी. नाना यांचा पप्पा गे असं आहे काय? बघा गाईस, मकार जबरदस्त बनवले, मस्त पैकी बनवले, डेकोरेशन केले एकदम भारी. हा, काय?
ते वैष्णो कशी असतं?
जे पेरे का कुठं वैष्णव? हा ती बघ. अरे बाबा बाबा बाबा, वैष्णो देवीची ट्रेन बघा, रुपांची ट्रेन बघा, ही लिफ्ट बघा, लिफ्ट लिफ्ट लिफ्ट. ही बघ चालली चालली.
रोपवे तो चालतं पण.
ही बघ, अरे चालतं पण ती.
आपण गेलेलो आठवण ना का इथं आपलं
मलंगडला, हा जीवदानीला, जीवदानीला.
मलंगडला मी नाही गेलं.
जीवदानीला गेलतो ना.
हा.
मग बसली आपली बस बच्ची चोरीला.
बसलो.
हा.
तुझी भाषा
तुझी भाषाच नाही होते कवडी मोठी चेन.
कोण होता आई तुझं यो? शेठ आमचं कोण होतं?
भाच्याच लागते.
आपण बोलला ना.
हा.
पोऱ्या लागते.
ओरे असा.
मग सिद्धेश्वराची मम्मी कोण आहे आमची?
नानी.
नाही, आत्या.
सॅमी मग नानी बोलते.
माझी नानी होत, तुझी आई होत. ए जरा घे ना बोला.
हा बोल. तिथं काहीतरी आणलं हो मागे.
ते मागे आणून दे तू. ही नवरीची बनी झाली. आजारी आहे? अरे बाबा बाबा, अशी कशी आजारी तू? हा तुला का का बोललो मी? बरं बिल्डिंगच्या खाली आहो बरं तुमचे. काय का
घाबरलेलो मी, झोपले होतो.
बोलते काय? अरे काय ना मग काय?
झोपता तिकडून आलो कितीला? 3ला आणि झोपायला 5 वाजता.
पत्ता गेला येतं का?
आमचं याच्यावर आहे, एक दिवस इकडं एक दिवस तिथं.
असं आहे का?
दिवस ना.
बाबा बाबा, स्पेशल बाटल्या बिटल्या बघ थंड्याच्या. हिचा कवा लगीन करायचा? कायला टाइम हा करून टाकू हिचा पण यंदा.
तर गाईज आता आम्ही चाल अरे केले ना. तर गाईज आता आम्ही झालं सिद्धेश नाना आमच्या घरा. आमच्या नानाचं डोळ्याचं ऑपरेशन झाले. तिथं आमची नानी ती. आम्ही चाललो होतो वरती येता. आता आम्ही पावलं जातो मस्तपैकी. चल पटकन.
मारते ना तो.
कोण आली?
मग आणि त्याला तर आपल्या घरी आली.
आता तुला बघ कशी.
त्याला कसं मारते बघ.
आता तुला बघ कशी निसटता थांब.
अरे
धरीला पहिला धरीला.
ही आमचा नाना शेटे नाना.
अरे मामा आहे तो.
नाना अंपायर बनले, बरोबर ना?
हा, बरोबर एकदम. इथे घाल ना, बारकी देवाला घाल.
इथं आला जा.
तिथे नाही घालत.
इथं.
इथं नाही आला.
मातीची आहे ना ती.
हा का?
ते कसं भीती वाटते ना, नाजूक असतं ना.
किती दिवस असतात इथे कंपनी?
ते घरात बनवलं की
बनवायला धारावी.
धारावीला.
ही बघा वैशी आणि वैशी मामी, <laughs> वैशी आणि वैशी मामी. आहे अरे काय हा डोलं मी टेकते आता कला.
चांगला नाव कला.
ही बघ ना सुनबाई, सुनबाई बाई वैशी ना वैशाली ना. पोरे कुठे आला तुझा? खाली झाला. बाचच बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाचवा तिकडे ना. आज अक्षत आयो मावशे काय ए ही मावशी बा. लढशील ना? लढशील ना? बोल मामा, बोल मामा. हा मामा. मना घाबरून जर पळाली, लढलीस ना, जाम मारीन. आता नवरात्राने येशीलच.
आम्हाला पोत्यान भरू आपण.
नवरात्राने येशीलच होम मिनिस्टर केला तवा कुठं पलाशील कवा?
तुमच्या हेडमास्टरांना हाकवायला नको का?
हो, पलाशील कुठं पलाशील? मावशी बघा कशी झोपले चादर घेऊन. ए मावशी. <laughs> गाईस, आता आपण आलेलो आहे मामीच्या घर. आल्या मामी. एक नात्यान मामी, एक नात्यान शाळा, एक नात्यान गावांची म्हणजे आमची काकाची पोर, सगळंच नातं, सगळंच नातं. तर चला आपण आले आता सांगपाड्याला आणि ह्यो आजचा ब्लॉग आहे रुपांच्या युट्यूब चॅनलवर टाकू. तुम्हाला बघा मस्तपैकी दाखवता मंदिर बघा, आपल्या एकविराईचं मंदिर. डेकोरेशन डेकोरेशन मस्त केले. कोणी केले आम्ही?
मामानी.
मामानी. तू टाचण्यावाराला पेंटिंग करायला होती का ना?
मी पेंटिंग करायला होतो.
आई करायला होती थर्माकोल द्यायला. तर चला गाईच, मूर्ती बघा तुम्ही, जबरदस्त मूर्ती आहे आणि मूर्ती आहे मातीची, मातीची मूर्ती, त्यामुळे तिला एकदम सांभाळायला लागतं, कारण की जर हारबीर घालताना जर तुटली बिटली जर, बरोबर ना? त्यामुळे इथे छोट्या गणपतीला हार घालतात. बाकी मूर्ती बघा, एकच नंबर, खतरनाक. कुठून आणले?
धारावी.
धारावीशी आणले मूर्ती. तर आता आपण चाललो आमच्या आत्याच्या घरी इकडे सांगपाडला. गावानच आहे ना? गावान बोलताना ते बोलताना गाव गावातच.
गावातच.
तर चला श्रुतीला नेता बरोबर आयुषला नेता. बघा आयुष, सिद्धेश का भाई आयुष. त्याला सांग कसं वाटतं बरं आली घरात बसून?
मस्त.
तू बघायला मस्त बोलतो, आता सांग मस्त.
कसं वाटतं गरम बसून आता?
मस्त.
बोललो ना मस्त.
मस्त वाटतं.
चला.
काका बोललो ती.
काय नाही, काय नाही, जा.
नाचत.
लय मार कशाला.
आहे नातीच बघ कशी घाबरून बसले.
दीदी, मामाला बोल मामा बाय. मामाला.
बोल लवकर मामा बाय. मामाला घाबरशील नाही? मामा बोलशील ना?
हा.
मामाचे करीव येशील का नाही?
हा, ये, ये.
नाही येशील? येशील ना? नाही तर बघा साऱ्यांवर टाकीन.
याच्या इथं बुकी मारेल माहितीये ना त्याला मामा कशी
<laughs> बाय.
बाय कशी करतो अशी बा.
कशी करता? हा ती बोलता छान छान छान.
आता आता आमच्या आत्याच्या घरा कुठं जायचं?
जा पटकन. चाल तू गाडी झुकू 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 चालले. आला आला. तिकडे जुगार चालू, जुगार खेळतात.
कुठे जुगार खेळला?
इकडं.
इकडे.
हा मग काय. आई आता पकड रे, मी जरा.
हा का?
आई दादा पकड ना.
उठव उठव, मारून
तर मस्तपैकी पाय पडलो. आता तू उपर पाया.
तू पाय का भरला?
आता जस्ट.
आता जस्ट भरला.
मग आता हार घालतो मस्तपैकी. हार घालून घेतला. या आमची श्रुती दिदी, या आमचा आयुष दादा, या आमचा सॅमी दादा. सिंगर लय तिकडं.
हा? जाऊ जाऊ म्हणला. लय बरं सिंगर आहे.
नको रे. आशीर्वाद देवाला, देवा आशीर्वादच्या मला आज बरा होऊ दे. परला पिया. आता आमची श्रुती पडतं. आय दादा पर.
अख्ख्यानं दाखवतस.
मग काय, आमचा आयुष दादाने पाया पडला. आता आमचा हिरो बसला.
तू पण बस.
कधी दिसते शाहरुख खान.
हे बघ ते बाबा जवळ जा.
नाही बसू शकत.
काय मस्त ब्लॉग थांबा फक्त. तर गाईज मस्त आता आम्ही जेवता इथं. तुम्ही जेवायला चालू बी घेतला.
आता आपण जाऊच आहे घरी इथून जेवून. 3 वाजलं.
जाऊ ना.
मग.
इथे जवळ आहे आणि इथं पापड, वाटाण्याची भाजी, मोठं वाटाण आणि मस्त दाबून खाता या क.
भजे, कांदा भजे, मिरची, पापड, लोणचा.
सगळा. तर गायच मस्तपैकी जेवण झाला आता. तिथे पाय आम्ही बी चाललो आता घरा.
येशील ना परत?
येईन.
विसर्जनला ये आता.
ओ सॅमी यायला तर येईन.
हा, सॅमी पण ये, तो पण ये, तू पण ये.
चालेल.
टीव्ही टच स्क्रीन आहे का?
नाही.
नाही, रिमोट वर.
रिमोट आहे. बाय.
बाय. डॅश केलं चालू ठेवले.
पण आम्ही आहो ना.
हा.
हे बाई, ये मामा बघ, ये मामा.
हा.
ये माझा भाचाच आहे हो, माझा भाचा.
हा.
आणि मामा?
पोऱ्या माझा पोऱ्या.
Okay okay.
हा? यादी घे.
तुम्ही मला काही सांगला का पण आणायला?
तुला काय पाहिजे?
तुम्ही सांग मग तू आता पाहिजे काय?
तुला काय सांगू मी? तुला का सांगू? तुला काय पाहिजे सांग ना मला.
बरोबर, तुला काय पाहिजे?
काका मला मला काय पाहिजे? मला पाहिजे ते दे असतो.
तुम्ही 200 रुपये दिले त्याच्यात किती येईल?
अजून माझे पैसे आहेत नाही, मी कुठं खाऊ?
दे मध्ये.
मी कुठे हल्ले हो तुझ्या?
नाही हल्ला, बरोबर.
तुम्हाला सांग ना, असं पाहिजे. तुला सर्दी होईल तू सांगशील.
सर्दी होईल.
आईस्क्रीम नको होईल तर.
ना सर्दी मी आईस्क्रीम नाच करत, तो पण ना करत, मी पण ना करत आईस्क्रीम.
त्याला मी बोललो तो पहिल्याच बोललो तो तुमच्या अगोदर बोललो ना.
हो.
तुमचा बरं त्याला बघल्या बघल्या मी बोललो बरं आमची का करशील.
गुड्डू आता कुठे?
गुड्डू त्याला बोलू का इथं?
हा बोलू आकाश दा, गुड्डू दादाला बोलू.
माझ्या आईची तब्येत बरोबर नाही म्हणतो गुड्डू दादा.
डेंजर आहे हो काका.
मी काय-
आकाश दादाला बोलतो ना बर्थडे दिवशी दोस्त.
सॅमी सॅमी डेंजर.
मला सांग, मी कोण सांगू?
काका, ब्लॉग मध्ये काही बोल आता.
मी कॅसेट बघतो तुझी.
कॅसेट बघतो बाबा.
कॅसेट म्हणजे?
कॅसेट म्हणजे ब्लॉग.
ब्लॉग तुझा नेहमी तो गाणी त्या नोटचा गाणी नसतं, मग तो गाणी मला आवडतंय बायांच्या. तुला काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे आता तुला
तर गाईस, काकाने सांगितलं हे आणला.
ए,
वो भरने दे.
पैसे त्या कमी घेतले त्यांनी. यो 60 रुपयाला, 60 रुपयाला आणि कॅडबरी किती आणल्या?
ए, मग आज आहे बघ थांब. तुला काय पाहिजे?
तुला काय म्हणजे?
तुला काय पाहिजे? नाही, तिला ती आणते. दे त्या. त्यांनी मच्छी आणली नाही का दिली आपल्याला.
मच्छी नाही, मटन.
आम्ही
गाईज बघा, सलून मध्ये आलो, बाबा बोलतो कॅसेट बघतो, तर बाबा बोलतो तुला काय पाहिजे?
हा, बोल.
बाबाने इकडे सगळ्यांना कॅडबऱ्या वाटल्या, हे आणला.
तेव्हा.
याची 60 रुपये प्राइस.
हा, तुम्ही केस कापता ए, तुझ्या पोची केस करता तुमची ना हेडलाईन ना ती मी बघले.
10 रुपयाला. हेडलाईन बघले, हेडलाईन बघले आमची हेडलाईन.
त्याच्यामुळे मी सांगता मला पण मला
तर गाईस, मी आत्ता सलूनमध्ये आलेलो आहे. माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल सबस्क्राईब करा. कसं ब्लॉग वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी.